शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनेदार. राजा परधान्या रतन दिवाण, वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती लेझीम खेळती, मिरवीत नेती बैलांलागी. दुल दुलतात कुणाची वशिंडे, काही बांड खोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैल पोळा ऐसे चाले. सण बैल पोळा ऐसा चाले. झुलींच्या खालती काय नसतील, आसुडांचे वळ उठलेले. आणि फुटतील उद्याही कडाड, ऐसेच आसूड पाठीवर. जरी मिरविती परिधन्या हाती, वेसणी असती घट्ट पाहा. जरी झटकली जराशी ही मान, तरी हे वेसण खेचतील. तरी हे वेसण खेचतील. सण एक दिन, सण एक दिन, बाकी वर्षभर ओझे मर मर ओढायाचे. ओझे मर मर ओढायाचे.